हाय मित्रांनो, नमस्कार. आपलं शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर दादांनो, आज आपला चौथा हार्वेस्टिंगमधला हार्वेस्टिंग टाकायचं राहून गेलं माझ्याकडून. कामामुळे थोडंसं काय झालं की गडबडीत राहून गेलं. आणि दादांनो, आता आपण आज माल तोडलेला आहे आपला, हार्वेस्टिंग केलेलं आहे आपण मालाचं. इकडे पॅकिंग चालू आहे आपला. आणि बॉक्स तर एवढा जबरदस्त गावला आपला, लाल लाल बॉक्स आहे बघा, एकदम लाल चिटक बॉक्स आहे. खतरनाक असं आपलं हार्वेस्टिंग झालेलं आहे. आणि एक माझ्या हिशोबाने एक सत्तर बॉक्स भरलेले, एक सातशे किलो निघलेले बघा आज. आणि सातशे किलो निघून सुद्धा आपल्या झाडावरचा माल काय कमी झालेला नाही बरं का. आता बघा, दिसतंय का बगळं? अशा प्रकारे मित्रांनो तिकडं माल पण आहे. आणि कसं होतं आता टेम्परेचर खूप वाढायला लागले दादांनो, त्याच्यामुळं इथून पुढं बाग जर झाकलेली असेल तरच माल आपल्या हाती लागेल बरं का, नाहीतर पूर्ण माल मित्रांनो बॉईल होऊ शकतो शंभर टक्के. कारण आता टेम्परेचरमुळे एवढं प्रॉब्लेम वाढला आहे, खूप माल आता ह्याच्यामध्ये बॉईल झालेला आहे. पण नशीब आपलं की आपल्याकडे शिमला मिरचीचं नेट शिल्लक होतं जुनं, ती नेट झाकल्यामुळे आपला माल बचावला आहे, वाचला आहे. आपलं कष्ट प्रामाणिक आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही मित्रांनो. तर बघा ती भैया कसा बॉक्स पॅकिंग करतो. पॅकिंग झालेलं आहे बॉक्स त्याचं, पण तो आता दोरी बांधायचं काम चालू आहे, म्हणजे रशी मारायचं काम चालू आहे बॉक्सला. तर तुमच्या लक्षात येईल कसं बा कसं कशा पद्धतीने रशी मारतोय, कशा पद्धतीने बॉक्स आहे, पॅकिंग आहे, एकदम छान असं पॅकिंग आहे लाल कलरचं. भैया साहब क्या हुआ है भैया? रस्सी खत्म हुआ? अरे चल चल चल, आ गई हमारी किसान जोड़ी रस्सी लेके. अरे काय आला घेऊन? इकडून का सावल्याची केली, इकडून मंडप असा छान असा केलेला आहे. हे बघ रस्सी लेके आ गई. अय दिली का रशी? तर बा कशा फास्टमध्ये पॅकिंग चालू आहे यांचं, एकदम जबरदस्त असं. बांधायला सुद्धा कळणार नाही आपल्याला ते रशी दोरी, एवढं फास्टमध्ये दोरी बांधत काम चालू आहे. हो का इकडं ते आता काय झालं, चिकट टेप मारलेलं आहे आणि आता रशी मारत राहिली की जेणेकरून काय होतं, बॉक्स वर उचलताना त्याची चिकट टेप तुटून हातामध्ये माल खराब होऊ नये आपला बॉक्स हातामध्ये पडून, त्यासाठी मित्रांनो आपण त्याला रशी मारायचं काम चालू करतोय.
तर बघा आता आमचा माल सकाळपासून तोडायचं चाललं काम, चालू काम होतं. आता ही भरला आहे ह्यांनी. आता त्यांचं ती रशी बांधायचं काम चालू आहे. आता रशी आणाय गेली होती ना घरी, आता भरून झाला आहे सगळा. तर बघा आमचा कसं काय पेरू पेरू कसं काय निघला सांगा आमचा क्वालिटी बघा सांगा त्याची.
मित्रांनो आपला पेरू पण लाल आहे, बॉक्स पण लाल चिटूक आहे बघा. खतरनाक असं शेतकरी जोडीने मित्रांनो असं थोड्याशा प्लॉटमध्ये छान असा माल काढला. कारण आता टेम्परेचरमुळे मित्रांनो माल काढणं हे थोडंसं अशक्यच होतं, पण ते आपल्या सर्वांच्या यशामुळे, सर्वांच्या साथीने, घरच्या सहकुटुंब परिवारामुळे आपलं ते शक्य झालं म्हणायचं. कारण एका हाताने टाळ्या वाजवू शकत नाही मित्रांनो, त्याच्यामुळं लय आपण सुद्धा म्हणू शकत नाही मी केलं मी केलं, अजिबात नाही, सगळ्यांनी केलं. <laughs> त्याच्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे की नाही.
मग काय, बरोबर आहे.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आपलं असं हे चालू आहे. आणि आज जर मित्रांनो पाहिलं तर आजचा आपल्याला मार्केट आला एकशे एक रुपये किलोप्रमाणे आपण याचा दर घेतलेला आहे. एकशे एक रुपया किलो, तीन अंकी आकडा मित्रांनो घेतलेला आहे. आता टेम्परेचर खूप वाढायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे मार्केट असंच भडकायला लागतं आणि माल कमी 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 येत राहतात. अशा पद्धतीने असं मार्केटिंग चालू असतं. छान असं मित्रांनो बॉक्स आता का जवळजवळ आपले सत्तर बॉक्स आता भरून झालेले आहेत मस्तपैकी. इकडे जाऊन असं तर मित्रांनो आता इथंच थांबतो, ऊन खूप वाढायला लागलेलं आहे. आता इथं आपलं पॅकिंग आता जवळजवळ झालेलंच आहे आणि या नेटमध्ये काय एवढं दिसेना असं झालेलं आहे. आणि एवढा आपला माल तोडून सुद्धा मित्रांनो झाडावरती आपल्या माल अजून शिल्लक आहे. अजून एक तोडा चांगला दणक्यात होईल बघा आपला असाच. आता अशा पद्धतीने मी इथंच थांबतो आणि सगळ्यांची रजा घेतो. जय जवान जय किसान मित्रांनो, धन्यवाद.